सुरुवातीपासूनच चुरशीनं खेळला गेलेला सामना अखेर 2-2 अशा बरोबरीत सुटला. त्यामुळे पंचांनी सामन्याचा निर्णय टायब्रेकरवर घेतला. यामध्ये जुना बुधवार पेठ संघानं 5-4 अशा गोल फरकानं विजय मिळवत शारंग चषक फुटबॉल स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला. Kolhapur आतील नेताजी तरुण मंडळ आयोजित वसंतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ शारंग चषक फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू आहे. या स्पर्धेत आज संयुक्त जुना बुधवार पेठ आणि दिलबहार तालीम मंडळ या तुल्यबळ संघात सामना झाला. सामन्याच्या सुरुवातीपासूनच दोन्ही संघांकडून आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडलं. दरम्यान सामन्याच्या 33व्या मिनिटाला जुना बुधवारच्या संकेत जाधवनं दिलबहारच्या राहुल तळेकरला अवैधरित्या अडवल्यानं पंचांनी दिलबहारला पेनल्टी बहाल केली. त्याचा लाभ उठवत प्रथमेश भोसलेनं गोल नोंदवला. या गोलची परतफेड करण्यासाठी बुधवार पेठकडून TM Vishnu, Prithviraj Nikam, Rohit Mandlik यांनी चढाया केल्या. उत्तरार्धात सामन्याच्या 52व्या मिनिटाला मिळालेल्या फ्री किकचा लाभ उठवत जुना बुधवारच्या रोहित मंडलिकच्या पासवर संकेत जाधवनं गोल करत 1-1 बरोबरी साधली. त्यानंतर सामन्याच्या 60व्या मिनिटाला मिळालेल्या फ्री किकवर रोहित मंडलिकच्या पासवर रविराज भोसलेनं गोल नोंदवला. सामना संपण्यास काही मिनिटं अवधी असताना सचिन पाटीलनं दिलबहारकडून गोल नोंदवत संघाला 2-2 असं बरोबरीत आणलं. संपूर्ण वेळेत सामना बरोबरीत सुटल्यानं टाय ब्रेकरवर निकाल घेण्यात आला. त्यामध्ये जुना बुधवारपेठ संघानं 5-4 गोल फरकानं विजय मिळवत या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला.